मंडळी, तुमचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनल. आपल्या चॅनलचं नाव काय? मेहुल आनंदी. एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आहे वार सोमवार, बारा मे दोन हजार पंचवीस. मंडळी, तुम्हाला आज गुड न्यूज द्यायची आपल्या यूट्यूब चॅनलवरती. असं काही गुड न्यूज आहे की तुमच्याबरोबर शेअर करायचंय. ओके, आज आहे वार सोमवार आणि त्यानिमित्ताने आपण कुठे आलो आहोत? आमच्या कॉम्प्लेक्समध्ये एक देऊळ आहे, त्या देवळामध्ये आलो आहोत. पहिला आपण गणपती बाप्पाचं दर्शन घेऊया. बोला गणपती बाप्पा मोरया.
मोरया.
आणि देवी देवी सुद्धा आहे आपल्या बरोबर, देवीचं सुद्धा आपण दर्शन घेऊया. तसेच आपण आलो शिवशंकराच्या मंदिरामध्ये, तर बाप्पाचं शिवशंकराचं सुद्धा दर्शन घेऊया. या. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, शिवाय, ओम नमः शिवाय.
चला मंडळी, गणपती बाप्पाचं, आपल्या देवी देवतांचं आणि शंकर बाप्पाचं दर्शन घेतलं. वार आहे सोमवार, बारा मे दोन हजार पंचवीस. मंडळी, आज माझ्या चेहऱ्यावर तुम्ही आनंद बघू शकता, कारण ह्याच्या मागे तुमच्या सर्वां देवाचे तर आशीर्वाद आहेत, पण तुमच्या सर्वांच्या शुभेच्छा, तुमचे आशीर्वाद, बेस्ट वेल विशर असे सगळे तुम्ही पाठी आपल्या चॅनलच्या मागे आहेत. चॅनल नाव मेहुल आनंदी. आणि आज आपण आपला बेसिक टप्पा पार केलेला आहे. कुठचा बेसिक पट्टा टप्पा? आता म्हणजे तुम्हाला सांगायला आवडेल, आज आपलं चॅनल झालेलं आहे मॉनिटाईज. येस, म्हणजे शेवटी आठ महिन्याच्या अथक प्रयत्नानंतर जवळजवळ तीनशे साडेतीनशे व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवरती अपलोड केले. त्याला तुम्ही छान असा प्रतिसाद दिला. बरेचसे काही ते व्हिडिओमधले काही चालले, काही नाही चालले, पण काही म्हणा आपण कॉन्स्टंटली वर्कआउट करत राहिलो. आणि तुम्हाला माहिती आहे आपल्या चॅनलचं बेस काय आहे, तर पॉझिटिव्हिटी. आपण पॉझिटिव्हिटीने बरेचसे कंटेंट तुम्हाला दाखवले, ते तुम्ही काही त्याच्यातले यूट्यूबचे व्हिडिओ ते तुम्ही डोक्यावर असा घेतलेला, खूप सारा प्रतिसाद दिला. मला आठवतंय आपले वामनराव पै इथे यांचा आध्यात्मिक कार्यक्रम रेमंड ग्राउंडला झाला होता, तो नाईन थाउजंड व्ह्यूज त्याचे झाले. स्वामी समर्थांना आपण भेटीसाठी गेलो होतो अक्कलकोटला, ते सुद्धा ऑलमोस्ट नाईन थाउजंडच्या आसपास हे व्ह्यूज होते. तसेच आपण ठाण्यातले veg non veg restaurant explore केले, तिथे सुद्धा खूप छान व्ह्यूज आले. तर अशा प्रकारे आपले चॅनल हे बऱ्याचशा जणांपर्यंत पोहोचलं. आणि आजच्या दिवशी, आजच्या तारखेला आपले झालेले आहेत अठराशे साठ, one eight six zero subscriber family आपली झालेली आहे. आपला अजून बरंच पुढचा टप्पा गाठायचा आहे, पण मंडळी खा छानशी सुरुवात झालेली आहे. मेहनतीचं आपलं फळ म्हणायला असं म्हणू शकतो. तर आपल्या चॅनल मॉनिटाईज झालेलं आहे. मंडळी, तुम्ही आपल्या चॅनलमध्ये अजूनही नवीन असाल तर आपल्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून घ्या आणि बेल नोटिफिकेशन आयकॉन इनेबल करा, जे नवीन आपले सबस्क्रायबर फॅमिली मेंबर आहेत. परत तुमचे खरंच शतशः आभार आणि धन्यवाद. तुम्ही आपल्याला सपोर्ट नेहमीच पाठी ठेवला आणि असाच सपोर्ट आपल्या family member, subscriber family member वाढवण्यासाठी खूप महत्त्वाचा आहे.
ओके, तर मी वेळोवेळी सांगतो, तुम्ही आपल्या चॅनलवरती जा आणि तिथे भरपूर उपयुक्त इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ आहे. आपल्या चॅनलचा बेसिक कंटेंटच होता इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ. ओके, आपण कुठेही निगेटिव्ह पब्लिसिटी केली नाही, कुठेही खोटं नाटं असं दाखवलं नाही की ज्याच्यामुळे आपले व्ह्यूज सबस्क्रायबर वाढावे, असं आपण काहीच केलं नाही. प्रत्येक व्हिडिओ तुम्ही आपल्या जाऊन तपासा, तिथे इत्थंभूत सत्य माहिती आणि इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ बनवण्याचाच प्रयत्न केला. कुठचाही घरातला किंवा ट्रॅव्हल ब्लॉग केले असले मी म्हणा, त्याच्यासह मी इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ देण्याचाच प्रयत्न केले. तसे आपल्या आपल्या या यूट्यूब जर्नी आठ महिन्यामध्ये भरपूर काहीतरी बघितलं, भरपूर अप्स अँड डाऊन्स पाहिले. खरं मला सांगाल तर मला थोडं भावूक झालं, पण आजचा दिवस मला आठवतंय गेल्या आठ महिन्यामध्ये काय काय घडलं. तसेच अद्वैत अद्वैत आनंदी आणि बरेच सगळे आपल्या घरचे फॅमिली मेंबर, तुम्ही सुद्धा मला खूप सपोर्ट केला. अशा काही दिवस असेच होते की सबस्क्रायबर एखाद्या दिवसाला वाढायचा, ओके, आणि कधीतरी वाढायचं असं नाही, पण तेव्हा तग न धरता म्हणजे एक कॉन्सन्ट्रेशन ठेवलं, कन्सिस्टन्सी ठेवली, संयम ठेवला. आणि हे म्हणजे प्रत्येक युट्यूबरच्या आयुष्यामध्ये अशी गोष्ट येते असं मला वाटते. पण एक आपल्याबरोबर आता आठ महिन्याचा एक्सपिरियन्स आहे, चॅनल मॉनिटर झालेले, बेसिक सबस्क्रायबर युट्यूबचे जे बेसिक रिक्वायरमेंट असते आपण ती कंप्लीट केलेली आहे. ओके, तर म्हणजे मला या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगायचं आहे, ह्याच्या पुढचे जे आपले व्हिडिओ असणार आहेत ना ते दर दिवशी किंवा एक दिवस आड येणार नाहीत. आता जास्तीत जास्त आपण आता क्वालिटीवरती भर देणार आहोत, क्वांटिटी सोडून क्वालिटीवरती भर देऊया, ज्याच्यामध्ये अधिकाधिक उपयुक्त इन्फॉर्मेशन तुम्हाला इन्फॉर्मेटिव्ह वाटेल असाच ब्लॉग बनवला जाईल. मग मे बी आपले ब्लॉग आठवड्यातून फक्त एकच ब्लॉग येईल किंवा जास्तीत जास्त दोन येतील, पण आठवड्यामध्ये एक ब्लॉग टाकण्याचा मी शंभर टक्के प्रयत्न करेन. ओके, कारण मला तुमची साथ अशीच पाहिजे आहे आणि आपल्या चॅनलच्या पॉझिटिव्ह ग्रोथचं खूप इम्पॉर्टंट आहे. ओके, तर बारा मे दोन हजार पंचवीस आपल्या चॅनल मॉनिटाईज झालेलं आहे आणि जे आठ महिन्याचं जे आपलं जे काही मेहनत आहे ती रंग लागली असे म्हणा. शेवटी हे तुमच्या सगळ्यांना देवाचा आशीर्वाद तर आहेतच. ओके, देवाला मागे आहे पण प्रयत्नांची साथ आहे, तुमचा सपोर्ट आहे, तर असेच माझ्या पाठीशी राहा. अजूनही आपले चॅनल सबस्क्राईब प्लीज सबस्क्राईब करा, आपल्या मित्रपरिवारामध्ये शेअर करा, आपल्या व्हॉट्सअप स्टेटसवरती घ्या आणि चांगले चांगले इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ आपल्या चॅनलवरती ते नक्की तुम्ही जाऊन पहा. मी खरंच तुम्हाला देवाला धन्यवाद देतो, तुम्हाला सबस्क्रायबर फॅमिलीला धन्यवाद देतो, तसेच माझ्या कुटुंबाला धन्यवाद देतो ज्याने आजचा दिवस आपल्याला मला दाखवला, आपल्याला दाखवला आणि आपली मस्तपैकी पॉझिटिव्ह ग्रोथ होणारी यूट्यूब चॅनल आणि अशी एक फॅमिली आहे. ओके, छान छान तुम्ही आता ह्याच्या पुढे आपले जे ब्लॉग येतील असं कमेंट्स करत जा आणि तुमच्या प्रतिक्रिया कळवत जा. तिथपर्यंत आता मी तुझी रजा घेतो. तर तुम्हाला सांगितलं आजचा दिवस आपण का भेटलो, तर आपण देवाचं दर्शन घेऊया आणि तुम्हाला पुढच्या क्लिपमध्ये भेटू. Thank you.